हां, माझं नाव मिहीर आहे. मी एक वाचक आहे. मी कॉर्पोरेटमध्ये लीडर आहे आणि so far my reading is limited to leadership and most of the authors are from first world in western countries. So जेवढी पण पुस्तकं बेस्ट सेलर्स आहेत न्यूयॉर्क टाइम्समधली, सगळी मी वाचलेली आहेत. तर मी या बुक स्टॉलमध्ये माझा अजून संग्रह वाढवायला आलेलो on self help and leadership skills, like self help. पण हा मी पूर्ण आता मी सकाळी 10 वाजल्यापासून फिरतोय, सगळ्या बुक स्टॉलवर गेलोय. मला याच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे. म्हणजे हे खरं तर it is very shameless की भारतात असून सुद्धा इंडियन आपली राज्यघटना, राज्यशास्त्र, पॉलिटिकल सायन्स, इकॉनॉमी हे मी सगळं फिरून आलो. मी सकाळी 10:30 वाजता बुक स्टॉलवर होतो, आत्ता 2 वाजता परत इथे आलो आहे आणि आता मी माझा होरायझन थोडा चेंज करतोय वाचण्याचा. सो this is this. मी याची प्रस्तावना वाचली आणि यातली मला बरीचशी माहिती नाही आहे. So this is it.